निवडून येतात, खुर्च्यावर बसतात, मतदान आलं की मतदान टाका म्हणते तर गायब होते तर.
गायब होते.
हा.
का आमदार कोण आहेत इकडले?
आमदार का धीरज भैया, रमेश भैया बी येत आहे, झाडं लावते आणि तिकडंच गायब होते, पाणी नको ना चारा नको.
हां.
मनानं काही झालं नाही म्हणायचं.
हां.
तालुक्याच्या मनानं काय नाही, तेवढा नाही.
हम्म, हम्म, हम्म. सध्या चर्चा कोणाची?
अहो पाणी पाणी सुटणार झाले काय तर 10-10 15-15 दिवस झाले.
पाणी सुटत नाही इथं?
हां, शहरात असून लांबच राहिलं.
इथं शहरात, मग खेड्याचं तर लांबच राहिला राहिला.
आज काय तर 16 दिवस झालेत बघा, आता कसं करायचं?
हां. हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्याचे सोयाबीन गेलं आणि ऑनलाईन 2 दिवसात करा, ऑनलाईन प्रत्येकाला करता येते का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मोबाईल प्रत्येकाकडे आहे का?
हम्म, हम्म.
गरिबाकडे मोबाईल आहे का?
हम्म,
कुठला विकास काहीच झाला नाही. आमची तरी तकलीफ आल्या म्हाताऱ्या माणसाची.
हम्म, हम्म.
हा.
म्हणजे असं काय मेळ नाही लागत.
नाही लागत नाही.
कोण आहेत आमदार आपल्या इकडं?
आपल्या इकडे धीरज म्हणतात ती काँग्रेस.
कधी गावाकडे
चुकून गावाकडे ती.
चुकून कधी तर.
हां हां.
आपण सध्या जे आहोत ते लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये. आता तुम्ही बघू शकताय की हे रेणापूर तालुक्याच्या ठिकाणचं, म्हणजे तालुका शहरच्या ठिकाणचं हे बसस्थानक आहे. ह्या बसस्थानकाची अवस्था तुम्हाला दाखवतो थोडेसे, की बाजूला दाखवते. एकदम हे एखाद्या खेडेगावामध्ये कसं बसस्थानक असतं अशा पद्धतीचं बसस्थानक आहे. विधानसभा निवडणुका आल्यात, जो तो प्रचाराला लागलाय, मात्र ह्या बसस्थानकाचा विकास झाला आहे का, इथल्या लोकांचा विकास झाला आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण साही विधानसभा मतदारसंघातील आढावा घेतोय, आमदारांनी काय विकास केला त्याबद्दलची त्यांची माहिती घेतोय. बाबा राम राम.
राम राम.
पुण्या गावच्या सुमठाणा कुठे येते?
सुमठाणा. इथं रेणापूर फाट्याच्या पुढे, समसापूरच्या पुढे.
इथं गाडीची वाट बघत थांबलेत का?
नाही नाही, लातूरला निघालो आम्ही दवाखान्यात.
लातूरला निघालात का? काय सध्या विधानसभा निवडणुका लागल्यात, कशी आहे हवा? आमदार कोण आहेत आपल्याकडले?
<laughs> अरे हे आहेत dhirajdeshmukh.
dhirajdeshmukh. हे असं बसस्थानक बघितलंय का कधी असं कुठं दुसऱ्या तालुक्याचं?
बसायला खुर्च्या घेऊन निवांत खुर्च्यावर.
नाही.
नाही. मग काय विकास केला, विकास काय झाला म्हणायचं मग?
काय विकास
झाला तुमच्या गावचा काय विकास झाला?
काय काय दिलेत कामं हे ते वगैरे. हो गाव नाही, एकच ग्रामीण.
किती आमदार आहेत आपल्याकडे? 2 आमदार आहेत वाटतं ना? ग्रामीणमध्ये रमेश आप्पा कराड बी आहेत वाटतं ना?
धीरज आहेत ना,
ते येतात का कधी गावाकडं?
असेच येतात कधी मधी.
कधी मध्ये येतात. तर आता ते लाडक्या बहिणीचं काय, त्याचा फायदा होणार आहे का त्याच्या निवडणुकीत?
आता सध्या तर दिलंय, पुढे काय होईल ते काय सांगावं.
हां. तुमच्या घरात कुणाला झाला का फायदा?
दोघीला झाला की.
दोघीला झाला का?
हो.
बरं बरं. मावशी तुमचं नाव काय?
माझं रुक्मिणबाई इंगळे, रेणापूरच.
कुठलं गाव कुठलं आहे? प्रॉपर रेणापूरच्या का?
हो.
हे तुमचं रेणापूर तालुका वाटतं ना?
हा, तालुका आहे.
मग तालुक्याचं हे बस स्टँड असं आहे का, म्हणजे कुठंच काय सुविधा नाही?
काय करा, निवडून येतात, खुर्च्यावर बसतात, मतदान आलं की मतदान टाका म्हणते तर गायब होते तर.
गायब होते.
हा.
का आमदार कोण आहेत इकडले?
आमदार का धीरज भैया, रमेश भैया बी येत आहे, झाडं लावते आणि तिकडंच गायब होते, पाणी नको ना चारा नको.
हां.
हा, मत मागायला येतात.
फक्त मतं मागायला येतात. हम्म.
आम्ही काय शेतांनी काम करू. लाडक्या बहिणीचं आमच्या बिचाऱ्यानं केलंय काही का होना शिंदे ह्यानी एकनाथ शिंद्यानी आता दिलंय मग सध्या बहिणीवाला पगारी आम्हाला बी पडल्या 3-3 हजार रुपये पगारी.
हम्म. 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 हम्म.
मग आता सध्या काही का होईना फुकट तिकीट फलानं बिस्तानं सगळं करू लागले विचार. मग ह्याच्या पुढं आता काय होते कुणाला माहीत, राहते का जाते की
काय वाटतं आता होतील का परत आमदार हे?
आता कुणाला माहीत आहे होत्यात का जातेत बसतेत की ठिकाण्यावरच.
नाही आता हे फक्त मतदान मागायला येतात की.
आता आम्ही नाही मतदान कुणाला देणार. हां,
हे एवढं चांगलं व्हायला बसायची व्यवस्था असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे.
बघा की वास सुटला हो का इकडं पावसाळ्यात तर गुडघ्या इतकाला चिकूल जे मतदान घेतात आणि तिकडंच गायब होत्यात आणि पुन्हा येतात 25-25 50-50 हजाराच्या गाड्यांनी मतदान टाका मतदान टाका.
हा. हम्म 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 म्हणजे
कामं करायची इतकाल्या चिखलात आम्ही. हा, आणि काय ह्यांच्या आम्हाला काही सुद्धा केलं नाही नाही आतापर्यंत.
काय सध्या केलं नाही.
हां, आता एकनाथराव शिंद्याने केलंय, आता ते बिचार
त्या लाडक्या बहिणीचा आता सरकारला फायदा होईल वाटतंय का? आता काय 1,500 भागते का?
कशाचं बघतंय, 5,000 दिलं तर भागत होतं, आता काय 1,500 चटणीला पूर्णात.
हां हां, 1,500.
हा, उगा समाधानी दिलं म्हणाला, समज काढायला दिलेत.
हां हां, समाज काढायला दिले.
हा,
पण आता ही चलल वाटतंय का आता कंटिन्यू?
मला तर चलल वाटत नाही बघा, निवडणूक झाली की पालतं पडतं काय की.
हम्म हम्म हम्म.
<laughs>
नक्कीच. बाबा कुठले हो तुम्ही? नाव नाव सांगा की.
माझं नाव अण्णाराव विश्वनाथ चक्रे, रेणापूरचेच.
पुण्या गावच्या. हे बसस्थानकाचा विकास भरपूर झालेला दिसायला.
काय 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 नाही.
हा, काय वाटतंय, कोण आहेत आपल्याकडले आमदार?
हां, काय खड्डे खुड्डे काय पाहिजे, व्यवस्था नाही बस. धीरज भैया देशमुख, रमेश आप्पा कराड.
अजून काय कधी असा विकास होणं तालुका वाटतं नाही?
काय तालुकाच आहे, तालुक्याचा विकास तसं मानानं काय झालं नाही म्हणायचं.
तालुक्याचा विकास आहे का? हा.
तालुक्याच्या मानानं काय नाही तेवढा नाही.
हम्म हम्म हम्म. सध्या चर्चा कोणाची?
अहो पाणी पाणी सुटणं झाले काय तर 10-10 15-15 दिवस झाले.
पाणी सुटत नाही इथं, इथं शहरात, खेड्याचं तर लांबच राहिला राहिला.
हां, शहरात असून लांबच राहिले. आज काय तर 16 दिवस झालेत बघा, आता कसं करायचं मग आता निवडणुकीचं चालू झाल्यास आम्ही बी काय तर करू की त्याच्यावर.
हां. हम्म हम्म हम्म. मत मागायला आता येते, आता निवडणुकीचं चालू झालं की वातावरण. आता जनता निर्णय घेणार, जनता निर्णय घेणार.
हां, जनता निर्णय घेणार आता.
वाटतं का काहीतरी फरक होईल म्हणून आता
आता काय तर बघू, जनतानं काय तर केलं तर उलाढाल.
जनतेनं काहीतरी केलं तर?
हां.
मावशी तुमचं नाव काय? नाव कुठल्या गावच्या?
माझं नाव इजे मला आहे. इथलेच आहे.
रेणापूरचे जाऊ का आता? कुठं लातूरला चाललाव का? कधी कधी गाडी येते, किती वाजता गाडी येते?
आता कवा येते पुन्हा ठाव बसला इथं
आता अर्धे लोक तिकडे थांबलेत, अर्धे लोक. गाडी येते का इथं? येते का इथं? पाण्याची वगैरे व्यवस्था आहे का इथं?
व्यवस्थाच नाही.
काहीच नाही, उगं थांबायचं, बस आली की जायचं निघून.
गावात सुटे ना.
नमस्कार मामा, कुठले आहो?
हां, नमस्कार. मी गोपाळवाडी,
कुठं येते?
कारीपूर ग्रामपंचायत, रेणापूर तालुक्यात.
म्हणजे रेणापूर तालुक्यातच येत आहे का? काय मग सध्या कशी आहे आता हवा, विधानसभेच्या निवडणुका आल्यात,
विधानसभेच्या निवडणुकाला गरिबाचं काय नियोजनच काही नाही आहे.
काय तुम्ही शेत वगैरे आहे का तुम्हाला?
शेती थोडी.
हां, मग सरकार तर म्हणते शेतकऱ्याचं, म्हणजे सरकार हे शेतकऱ्याचं आहे म्हणते ना? हां.
हा, का शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं आणि ऑनलाईन 2 दिवसात करा, ऑनलाईन प्रत्येकाला करता येते का?
हम्म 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 ते हम्म, हम्म, हम्म.
मोबाईल प्रत्येकाकडे आहे का? गरिबाकडे मोबाईल आहे का? गरिबाला 2 लाख कर्ज आहे का? गरिबाला तर कर्जच नाही, हे शासनालाही माहिती आहे, मुख्यमंत्र्यालाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मुख्यमंत्री.
तरी बी डबल डबल त्यांचंच कर्ज माफी होती आहे आणि गरिबाला तर रुपया बँक कर्ज देत बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. देत बी नाही.
ह्याची काय वाट आहे?
बरं, आता सरकार आता ही तुमच्याकडे जे हवा आहे, आता जे आमदार माहीत आहेत का आपल्याकडले, कोण आहेत आमदार?
आमदार असतील कोणत्या, आता एका मागे एक आमदार बरेच नाव असेल. आम्ही शेतात काम करेन, काय नाव माहिती त्यांच्या आमदाराचं?
आमदाराचं नावच माहीत नाही आपल्याला.
कशाला आपण तिचा विचार करावा?
बरं, आता तुमच्या गोपाळवाडीकडचे तिकडले कुठले तर ते नागरगोजे आता मनसेकडून उभा टाकलेत वाटतं की, त्यांचं कसं?
हा मग शिव टाकले, आता ते आणखी निवडून आलंच नाही ना.
हम्म, हम्म. कसं आहे त्यांचं काम?
आता त्याची कामं तेच ती करीत असेल, आता आपण शेतात कामं करणार आहे, तेच ते काम बरं आहे, पण ते निवडूनच आलं नाही ना.
हम्म, हम्म. हम्म.
ते कामं ते आता नवीन पोरगा आहे, ते एखाद्या वेळेस करू शकेल कोणचे कामं, करेल ना बदल तो झाला आल्यावर.
निवडून चालू नवीन बदल व्हायला पाहिजे का असं वाटतंय का? आता तुमचा अनुभव बराच दिसतंय. आता शिंदेच्या त्या शिवसेना दोन झाल्या, राष्ट्रवादी दोन झाल्या, असं कधी होत होतं का हो राजकारणात पहिलं?
काय माहीत नाही पहिलं की आपण राहतोय, पण शासन जी करायला ना, शासनालाही माहिती असून सुद्धा 2 लाख गरिबाला 50,000 बँकसुद्धा जवळ येऊ देत नाही.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि ही डबल डबल कर्जमाफी अनुदान ही 2 दिवसात ऑनलाईन करा, इथं ऑनलाईन करणारे लोक त्यांचे तोंड दिसणार.
हम्म, हम्म.
शेतकरी ऑनलाईनमध्ये मेले, गरीब लोक 10 रुपये त्यांच्या पैसे नसताना ते 10 रुपये तिने आणायचे कुठून, ऑनलाईन करायचं कुठून?
हम्म, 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 हम्म.
प्रत्येकाकडे मोबाईल आहे का? प्रत्येक बँकेत गेले मोबाईल आणा.
प्रत्येकाकडे. ते लाडक्या बहिणीचा काय फायदा होता?
आता लाडक्या बहिणीचा माझा फॉर्म जवळच आहे, आला तुम्ही, बरं ठीक आहे, हो का, माझा फॉर्म पडला आहे, 1 मिनिट, हो का, भरून घ्या, हो का, काय माझा बरं.
हम्म. हम्म. हम्म.
ही आमची सोना वैष्णवी,
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तिचं आधार कार्ड काढण्यासाठी,
ए थांबा रे पूर्ण, ए थांबा.
कार्यपूर किरणकडे आहे.
हम्म, हम्म.
आज 6 महिने झाले त्यांना चूक केली आहे त्या किरणनं, आधार कार्ड काढणार ना, गोपावडी करायचं आणि कारीपूरच केलं आहे,
पुन्हा केली चुकी. हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ते पैसे पडत नाही ते. आता त्याचं काय करायचं आम्ही?
पलीकडे जाऊ, मी येतो तुमचं, जाऊ पलीकडे. हां, काय काय झालं?
त्यांना काढून दिलं कारीपूर, बँकेत खातं कारीपूरच आलं आहे, राशन ह्याला कारीपूरच आलं आहे, आणि त्याचे पैसे पडत नाही, आधार कार्डाला कारीपूरच केले त्यांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे फॉर्म भरलाय काही, पैसे पडले नाही ते.
फॉर्म भरला ना, ते पैसे पडले नाही, आता हे कसं करायचं आता? आणि खरं असून त्याच्याकडे कोणी विचारित.
आपण आपण जे लातूरमधल्या साही विधानसभा मतदारसंघातले जे बसस्थानक आहेत, अनेक बसस्थानकामध्ये अतिशय सुखसुविधा तिथं उपलब्ध आहेत. पाणी असेल, तिथं बसण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी तिथं व्यवस्थित आहेत. पण इथं रेणापूरचं हे तालुका शहर आहे आणि या तालुका शहरामध्ये तुम्ही बघत असाल की बसस्थानकाची इथं बसायची मात्र थोडी बहुत व्यवस्था आहे, पण इथं गाड्या, चिखल, पाऊस पडला की तो पूर्ण चिखल होत असतो. एक अतिशय विकास खूप मोठा झाला असं मला तर वाटायला लागलं आहे. आणि आता आमदार जे आहेत, जे आता विधानसभा निवडणूक आहेत, आता आमदार जे आहेत आता ह्यांच्या विकास कामावरती हे मत मागणार आहेत. विकास कामावरती आता मत नेमका. बाबा तुमचं नाव काय?
बोला.
सालार.
कुठले तुम्ही?
रेणापूर.
काय वाटतंय, चांगला विकास झाला का?
ठीक आहे, आता काय करायचं?
हे विकास ठीक आहे का आता हे असं बसण्याचा वगैरे?
आता काय करावं आता मग, आता आता कुणाला भांडायचं?
आमदार तुम्हीच निवडून देता ना आमदारांना?
हो, देतो मग गेले एकदा गेले की पुन्हा येतात का माघारी?
गेले की पुन्हा येत नाही तर?
आश्वासन दिले बाबा, करतो करतो करतो, हो ते बी देतं हे बी देतं, करू करू.
कोण आहेत आमदार आपल्याकडे?
देशमुख.
देशमुख. कधी येतात का निवडणूक झाली?
कुणकडे देतं आपलं काय माहिती, कोण आपल्या चलतेवर कुठला
हां हां हां.
टायमाला येते.
मोठे मतांच्या मला आज वाटतं आपल्या पैसे.
मतदान टायमाला.
हां, कार्यकर्ते पुन्हा काय फरक व्हायला पाहिजे, बदल पाहिजे आता.
हां, फरक व्हायला पाहिजे का काहीतरी? बदलायला पाहिजे.
हाय का पाणी सोय नाही, नाही तर काय नाही.
चौकून संडास बसायले लोक.
इकून सगळं घाण, इकून सगळं घाण, सोय नाही.
भयानक भयानक वास्तविकता या रेणापूर बसस्थानकाची आहे. आता रेणापूर आहे तर आता विकास नेमका कुठं झाला आहे, कुणाचा झाला हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपण सगळ्या साई विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. साई विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं आपल्या लातूर, आता मी जी आहे सध्या ती रेणापूरमध्ये, जे की लातूर ग्रामीणमध्ये हा विधानसभा मतदारसंघ येतो. या विधानसभा मतदारसंघामधली परिस्थिती तुम्ही या वास्तविकता पाहताय. हे सगळे जे वयस्कर व्यक्ती आहेत, तिथं कुठल्या प्रकारची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे, या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नाही. इथं गाडी येण्यासाठी जर पाऊस पडला तर पूर्ण चिखल होत असतो आणि चिखल झाला की इथं येणाऱ्या लोकांना देखील अडचण होत असते. काय आपल्याकडे वयस्कर आहेत? बाबा कुठल्या गावचं?
कारेपूरच्या हो.
कारेपूरचं. कसं काय आता गावाकडे जायला का?
गावाकडे जायला 12 12:30ची गाडी म्हणून आला इथं, गाडीच नाही.
इथं आला. काय वाटतं, ही असं बरं आहे का? ही विकास झाला का इथला?
आता कुठला विकास काहीच झाला नाही. आमची तरी तकलीफ आल्या म्हाताऱ्या माणसाची. हां, ना लागत नाही.
म्हणजे असं काय मेळ नाही लागत. कोण आहेत आमदार आपल्या इकडं?
आपल्या इकडे धीरज म्हणतात ती काँग्रेस चुकून गावाकडे नाही ती.
कधी गावाकडे चुकून कधी तर बघितला का?
हां हां,
आता मत मागायला आले तेव्हा बघितला असाल.
फोटोवर बघितलेली, तोंड तर दाखवतच नाही.
हां हां हां, फोटोवर.
हां हां,
काय करता तुम्ही? शेती वगैरे आहे का?
शेती आहे हो, 2 एकर.
किती आहे शेती? 2 एकर.
हां, सोयाबीन आहे, पार गेलं पाण्यानं.
काय आता म्हणजे शेतीत काय पाणी किती आहे भाव सोयाबीनला सध्या?
आता 4000 द्यायलेत म्हणून.
4000. त्याच्यात परवडतंय का?
हां, आता का 4000 5000 रुपये घ्यायचे काढायला.
काढायला 5000 गेलेत,
हां, आणि 4000ला बॅग.
4000ला बॅग.
हां,
हे मग आता सरकार तर म्हणाले की शेतकऱ्याचं सरकार आहे, म्हण ह्याचं काय?
आता शेतकऱ्या सरकार आहे, अजून बी देतो घेतो देतो घेतो, महिना झाला त्याचे नुसते फुसके आवाज आहेत.
फुसके आवाज.
हां
हे आता आपण जेव्हा आमदार आपण त्यांना मतदान करत असतो, सर्वसामान्य म्हणून मतदान करत असतो, काहीतरी विकास व्हावा म्हणून करत असतो ना.
हां हां, आत विकास
तुमच्या गावात काय विकास झाला? तुमचं गाव तर कडाला येते फार.
काय काहीच नाही आमच्या गावाला विकास.
काहीच नाही,
पाण्याची नाही, नाही ते नळं दिलेत, रोड खंदून ठेवलेत, अजून पाणी यायला पत्ता नाही.
पत्ता नाही.
एवढा पावसाळा असून सुद्धा बदल व्हायला पाहिजे हो.
बदल व्हायला पाहिजे का? बदल व्हायला पाहिजे. बाबा तुमचं नाव काय?
माझं नाव कोंडीबा काळे, कारेपूरचे.
तुम्ही कुठले? मित्र मित्र का?
आम्ही दोघ मित्र.
हां, मित्र मित्र का? बरं बरं. कसा आहे गावचा विकास?
काही विकास नाही, ते रोड चांगले होते खांदून नुसते आम्हाला तलाई ना गेले पडता अटकळून.
हां.
हां, पैप खंदून ठेवले, पाणी नाही काही नाही.
कोण आहेत आमदार आपल्याकडे?
ते देशमुख, dhirajdeshmukh
लय दिवसांना आहेत वाटतं, काय केला नाही का विकास मग?
काहीच केलं नाही आमच्या इकडे बघितलं सुद्धा नाही.
हम्म, हम्म.
बरं, ही वास्तविक परिस्थिती आहे ही रेणापूर तालुक्यातली. आपण रेणापूर तालुक्या शहरामध्ये होतो, नाही ना पानगावची आहे. आता या ठिकाणी नेमकं आमदार कोणत्या मुद्द्यावरती निवडणुका लढवणार आहेत, नेमकं कोणते आश्वासनं देणार आहेत, हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि घ्या बाबा, काय कसं आहे मग सध्या विधानसभेचं वातावरण?
आता सध्या काय विधानसभे काय आता पैशावर सगळे काँग्रेसचे लोक पैसे घेत देते, निवडून येणार आहे काय काय सगळे हाल एकदा निवडून गेले की झाला.
हां हां, कुठले आहो तुम्ही?
रेणापूरच्या
ही बरं आहे का जरा बसस्थानक?
काय लय बरं आहे, दिसून आले काय सगळं फडशी केलेलं दिसायला.
हम्म, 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 हम्म.
हां, काय व्यवस्था आहे काय इथं बसलं फडशी गेले तर निघून कोणी बसवणार तयार नाही.
पाण्याची वगैरे व्यवस्था आहे का इथं? हां, आता तहान जर लागले तर वयस्कर दिसतात लोक इथं.
काय करावं काय करावं, पाणी लागलं लागले तर हा वाटायचं, पण काय करावं, असे लोक मोठे लोक निवडून जाते, पुन्हा माघारी नाही बघत नाहीत.
हे विकास होणं गरजेचं वाटत नाही का आपल्याला? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
निवडून पुन्हा म्हणतात आम्हीच करणार आहोत सगळं म्हणून.
कोण आहेत आमदार इकडं?
dhirajdeshmukh.
dhirajdeshmukh आणि रमेश अप्पा कराड काहीतरी आहेत ना?
हां, नाही ना, रमेश आबा नाही निवडून यायला.
हम्म, हम्म, हम्म.
रमेश आबा निवडून दिले नाही बिचारा, उगाच त्याला कसं म्हणावं, त्याला तीनदा पाडलेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे नाही निवडून आहेत.
निवडून आलेत.
हां हाय ना, आता काय विकास आहे कसं जमल हो साहेब, पाहिजे ना कोणाला बी.
विकास होणं अपेक्षित आहे का? विकास पाहिजेत. बरं, तुम्ही आता आपले खूप अनुभव असेल, स्वर्गीय विलासरावांचा काळ पाहिला तुम्ही, गोपीनाथरावांचा काळ पाहिला, कारण जुना मतदारसंघ हा गोपीनाथराव
त्यांच्या जोगाचा चांगला होता हो काळ, पण ती काय ही पोरं सोरं आता काय करणार काम,
काय करणार झाले, बदल होणं अपेक्षित आहे का?
बदल हो लागते, पण करत नाहीत लोक आमच्या रेणापूरचे, करत नाही.
होच लागतंय. रेणापूरचे कुण्या बाजूने कल असतो रेणापूरचा?
इकडे इकडे असं इकडे सगळं मराठी आहे, सगळं मराठ्याला मतदान पडते.
<laughs> असं का? हे मराठी जास्त.
मराठी जास्त आहे तो कारखाने दोन चार त्यांचे, कारखान्याच्या लोकांना होणारच.
हम्म, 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 हम्म.
हां, त्याच्यामुळं किती तर तुम्ही काय केलं तर काही त्यांचंच येणार माणूस.
नक्की त्यांचाच माणूस येणार.
काम विकास करा ना करा काय होईल.
जशी परिस्थिती आहे अतिशय बिकट आहे. आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चाललोय, त्यांचं म्हणणं ऐकायलो, लोकांचा जनतेचा कौल ऐकायला लागलोय. जनता काय म्हणते, जनता आमदारावर खुश आहे का, जनता विकासावर खुश आहे का, विकास झालाय तर कुणाचा झालाय, कसा झालाय, कुठं झालाय, कुठं जन्मला आणि कुठं मोठा झाला, हा जनतेच्या मनाचा कौल आपण हे आपल्या JAN MAN TAKच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. बघूयात पुढे.